So hello traders, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज शिकणार आहोत की नक्की ट्रेडिंग म्हणजे काय असतं किंवा फॉरेक्स मार्केट किंवा करन्सी मार्केट हे कशा प्रकारे वर्क करतं, आपण कशा प्रकारे त्याच्यातून व्यवस्थित पैसे कमवू शकतो, उत्तम प्रकारे एकदम चांगल्या प्रकारे इन्कम या मार्केटमधून आपण करू शकतो, या सगळ्या गोष्टी आपण आज शिकणार आहोत. तर सर्वात अगोदर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशन बेलला ऑल वरती सेट करा, जेणेकरून येणाऱ्या अपकमिंग स्ट्रीम्स किंवा आपल्या ज्या व्हिडिओज असतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती येऊन जातील. ठीक आहे, तर जास्त वेळ न घालवता आपण एकदम सहज आणि सोप्या भाषेमध्ये शिकण्याचा प्रयत्न करूयात की फॉरेक्स मार्केट नक्की कशा प्रकारे असतं आणि आपण कशा प्रकारे त्यातून पैसे कमवू शकतो. ठीक आहे, सो let's go. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व काही पॉईंट्स जे आहेत ते एकदम कव्हर अप करणार आहोत, सर्वच्या सर्व एकदम सोप्या भाषेमध्ये. त्यातले हे काही पॉईंट्स आहेत तुम्ही आता बघू शकता. ठीक आहे, तर ट्रेडिंग म्हणजे काय हे नक्की समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण घेऊयात की सोनं आपण परचेस करतो. ठीक आहे, तर सोनं आपण परचेस कशासाठी करतो? एक तर आपल्याला माहिती असतं की सोन्याचे जे भाव आहेत किंवा जे त्याचे जे रेट आहेत ते वाढणार आहेत, त्याच्यामुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. किंवा मग ज्यावेळेस आपल्याकडे सोनं अवेलेबल आहे परंतु त्याची प्राइस जी आहे ती एकदम हाय लेवलला आता गेलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला असं एक अंदाज आपण लावून चालतो की बाबा आता सोन्याचे रेट खाली येऊ शकतात म्हणून आपण विकलं पाहिजे, म्हणजे जो काय आपला प्रॉफिट झालेला आहे तो आपण काढून घेतला पाहिजे, सोनं विकलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल 50,000 रुपये आता एक प्राइस चालू आहे असं आपण पकडून चालूयात. ठीक आहे, सोन्याची प्राइस आता 50,000 रुपये आता चालू आहे. ठीक आहे, त्याच्यावरती तुम्ही सोनं घेतलेलं आहे. तर सोनं घेतल्यानंतर आता त्याची प्राइस तुम्ही एकतर ते सोनं या लेवलला घेतलंय कारण कशासाठी, कारण तुम्हाला वाटते की हे सोनं वरती जाऊ शकतं. ठीक आहे, आता समजा की 50,000 रुपये सोनं आत्ता चालू आहे आणि तुमच्याकडे एक 2-3 तोळे, 5 तोळे, 10 तोळे सोनं आहे, तर ते तुम्ही काय करणार आहे, तुम्ही सेल करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण का तुम्हाला वाटतंय असं की येणाऱ्या काळामध्ये सोन्याचे जे रेट आहेत ते खाली जाऊ शकतात, त्यामुळे तुम्ही इथून सेल करणार आहे. हेच आपल्याला ट्रेडिंगमध्ये करायचं आणि यालाच ट्रेडिंग बोलतात. जे तुम्ही सोन्यामध्ये करता किंवा कोणतं पण धान्य वगैरे आणायला जाता त्यावेळेस तुम्ही विचार करता की या धान्याचा रेट वाढू शकतो, त्यावेळेस तुम्ही बाय करता. ठीक आहे, कारण आपण अगोदर प्रेडिक्ट करतो, त्यालाच ट्रेडिंग असं बोलतात. ठीक आहे, पहिला कन्सेप्ट क्लिअर झाला की ट्रेडिंग म्हणजे नक्की काय. ठीक आहे, अगोदरच प्रेडिक्शन करणं म्हणजे ट्रेडिंग, की येणाऱ्या काळामध्ये आपण जी वस्तू किंवा आपण जो शेअर किंवा आपण ज्या प्राइसला बाय करतोय तर त्याच्यावरती आपल्याला प्रॉफिट होऊ शकतं की नाही, यालाच ट्रेडिंग असं बोलतात. ठीक आहे, पहिला कन्सेप्ट क्लिअर झाला. आता आपण जाऊया दुसऱ्या पॉईंटकडे. तर आपल्या दुसऱ्या पॉईंटचं नाव आहे करन्सी मार्केट म्हणजे नक्की काय. ठीक आहे, कारण ट्रेडिंग म्हणजे काय आपण शिकलो, परंतु ट्रेडिंग आपल्याला हे कुठं करायचंय, कोणत्या मार्केटमध्ये करायचं हे समजणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, तर मग आपण आता पाहणार आहोत की ट्रेडिंग आपल्याला करायचं आहे ते कोणत्या मार्केटमध्ये करायचंय, म्हणजे करन्सी मार्केट म्हणजे नक्की काय. आपल्या देशाची एक करन्सी आहे, ठीक आहे, त्याचं नाव काय आहे, INR. Okay, INR नाव आहे.
त्याच प्रकारे US country आहे, ठीक आहे, युनायटेड स्टेट आहे, त्यांचा काय डॉलर आहे, त्याला बोलतात USD. जसं आपलं रुपयाला INR बोलतात तसंच त्यांच्या इथं डॉलरला USD असं नाव आहे, ठीक आहे, सिम्बॉलचं नाव आहे. तर याच्यामध्ये आपल्याला करन्सी मार्केट म्हणजे नक्की काय आहे, या ज्या दोन देशांच्या करन्सी आहेत या दोन देशांच्या करन्सी मिळून एक पेअर तयार होते, ठीक आहे, त्यांची एक जोडी तयार होते, त्याला असं बोलतात करन्सी पेअर, ठीक आहे. तर त्या करन्सी पेअरवरती आपल्याला फक्त ट्रेडिंग करायचं आहे. ओके, दाखवतो मी. तर आता फॉर एक्झाम्पल USD versus INR, ठीक आहे, ही करन्सी पेअर झाली. या करन्सी पेअरवरती आपल्याला ट्रेडिंग कशा प्रकारे करायचे, तर ज्यावेळेस INR ची व्हॅल्यू आहे, आता समजा एक 83 रुपयाच्या आसपास असेल, ठीक आहे, तर 83 रुपये तो 84 वरती गेला, याचा अर्थ काय की डॉलर जो आहे तो एकदम स्ट्रॉंग होत चाललेला आहे, ठीक आहे, आणि INR जी आहे ती वीक होत चाललेली आहे, त्याच्यामुळे त्याची प्राइस वाढत चाललेली आहे. किंवा हा 83 आहे, हा 82 झाला, त्यावेळेस काय आहे की हा जो डॉलर आहे तो वीक होत चाललेला आहे, मग ती करन्सी पेअर जी आहे ती डाऊन साईडला येणार आहे, ठीक आहे, समजून घ्या. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, त्या ट्रेडिंग फॉरेक्स मध्ये खूप म्हणजे खूप महत्वाचं काम करतात, ठीक आहे. म्हणजेच दोन करन्सी पेअर आपण जे घेतलेले आहेत त्या एक तर वरती जाणारे चार्ट त्याचा किंवा डाऊन साईडला येणार आहे, ठीक आहे. चार्ट कुठं बघायचा, कशा प्रकारे बघायचा ते पण या व्हिडिओमध्ये लगेच आपण एक्सप्लेन करणार आहोत, ठीक आहे. तर मग आता फॉर एक्झाम्पल युरो ही एक करन्सी आहे किंवा एक जपानची करन्सी घेऊ, जपानीज येन म्हणून आहे, तर जपानची करन्सी USD versus Japanese. आता तुम्ही एक नोटीस केलं असेल की USD सगळ्यात अगोदर येतोय, ठीक आहे. मी इथं पण बोलताना काय बोललो होतो, USD versus INR. तर एक नंबरला करन्सी कोणती असते त्याला बोलतात बेस करन्सी आणि सेकंड नंबरला असते त्याला बोलतात कोट किंवा काउंटर करन्सी, ठीक आहे. तर हे काय जास्त लक्षात नाही ठेवलं तरी चालेल, आपल्या भाषेमध्ये समजून घ्या, पहिली करन्सी दुसरी करन्सी, विषय संपला. तर मग पहिली करन्सी पहिल्याच नंबरला काय येते, कारण त्याची व्हॅल्यू दुसऱ्या करन्सीपेक्षा जास्त असते, ठीक आहे, त्याच्यामुळे ती पहिल्या नंबरला असते. हे काय एवढं जास्त कामाचं नाहीये आपल्या, परंतु एक जनरल नॉलेजसाठी फक्त तुम्हाला समजून घेण्यासाठी फक्त मी सांगतोय. तर पहिली करन्सी ही स्ट्रॉंग असते as compare to second currency, ठीक आहे. तर मग आता या करन्सीचा चार्ट बघायचा आपल्याला फक्त या करन्सी पेअरचा. ज्यावेळेस तो आपल्याला वाटेल की वरच्या साईडला जाणार आहे त्यावेळेस आपल्याला बाय करायचंय, आणि ज्यावेळेस तो डाऊन साईडला जाणार आहे असं वाटतं त्यावेळेस आपल्याला फक्त सेल करायचंय. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तुम्हाला बंधन नाहीये, ठीक आहे. एकाच वेळेस तुम्ही बाय सेल करू शकता, ते आपण लगेच येणाऱ्या व्हिडिओमध्ये आता लगेच समजून घेणार आहोत, ठीक आहे. तर मग I hope तुम्हाला समजलं असेल की करन्सी मार्केट नक्की काय. तर आपण जाऊयात पुढच्या पॉईंटकडे आपल्या, की जो आहे की कोणत्या करन्सी पेअरवरती नक्की आपण केलं पाहिजे. आपण आता समजून घेऊया की कोणत्या करन्सी पेअरवरती आपल्याला ट्रेडिंग करायला पाहिजे, कारण 140 देश आहेत, 140 देशांच्या 140 करन्सी आहेत, त्यांच्या पेअर भरपूर होतील, तर कोणत्या करन्सी पेअरवरती केलं पाहिजे. तर तुम्हाला या स्क्रीनवरती आता दिसत असतील 8 करन्सी मेजर करन्सी पेअर आहेत, त्याच्यावरतीच आपल्याला ट्रेडिंग करायचं आहे.
त्याच्या पाठीमागचं रिझन पण मी तुम्हाला सांगतो. या करन्सी पेअरवरती जगातला सगळ्यात जास्त व्हॉल्यूम असतो, म्हणजे जगातले सगळ्यात जास्त ट्रेडर या करन्सी पेअरवरतीच ऍक्टिव्ह असतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मुवमेंट जास्त येते. ठीक आहे, तर चार्टमध्ये अपडाऊन जास्त जर झाला नाही तर तुम्हाला प्रॉफिट किंवा लॉसेस होणार नाहीये. चार्ट जर असा साईडवेजच चाललेला आहे, एकदम तिथल्या तिथेच चाललेला आहे, तर तुम्हाला प्रॉफिट काहीच होणार नाहीये. ठीक आहे, दुसरा एक बेनिफिट आहे या 8 करन्सीमध्ये करण्याचं की त्याच्यामध्ये सर्वात कमी स्प्रेड असतो, म्हणजे स्प्रेड म्हणजे ब्रोकरेज. आता ते कशा प्रकारे असतं, काय असतं, MT5 वरती मी तुम्हाला सांगून टाकतो ते पण. ठीक आहे, तर मग माझी एक रिक्वेस्ट आहे, नोटबुक असेल तर पटकन लिहून घ्या या 8 करन्सी पेअर कोणत्या आहेत त्या आपण ऍड पण करणार आहोत, परंतु तुम्हाला नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर या 8 करन्सी पेअरवरतीच आपल्याला ट्रेडिंग करायचं आहे, हा सगळ्यात मेन पॉइंट. ठीक आहे, let's go, आपण जाऊयात. डिस्क्रिप्शनमध्ये MT5 ऍप्लिकेशनची डाउनलोडची लिंक दिलेली आहे, ते लिंक वरून डाउनलोड करून ठेवा, म्हणजे लगेच तुम्हाला समजेल प्रॅक्टिकली की व्हिडिओ बघता बघता तुम्हाला कशा प्रकारे ट्रेड करायचा आहे किंवा कसा कशा प्रकारे कोणत्या कोणत्या करन्सी पेअर ज्या आहेत त्या आपल्याला ऍड करायच्या आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथं समजून जातील. त्यामुळे ऍप्लिकेशन डाउनलोड करून ठेवा. तर आपण जाऊयात आपल्या नेक्स्ट पॉईंटकडे.
डाउनलोड
केल्यानंतर तुम्हाला ओपन अ डेमो अकाउंट असं एक टॅब येईल, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचंय आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक बॅलन्स येऊन जाईल. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला शो करतो बॅलन्स, हे तुमचं स्टार्टिंगला $10,000 येईल. ठीक आहे, तर आपल्या ह्याच्यावरती आपण किती घेऊ शकतो, असं काही लिमिट नाहीये. तर 10,000 तुम्हाला आलं तर घ्या, काही अडचण नाहीये. इथं आपल्याला बॅलन्स शो करतो, इथं इक्विटी शो करते, म्हणजे तेच इथं मार्जिन आहे की आपण जो ट्रेड घेतलाय त्याच्यासाठी आपल्याला किती डॉलरचं मार्जिन लागलेलं आहे ते आहे. हे फ्री मार्जिन आहे, म्हणजे आपल्या अकाउंटमधून आता किती इक्विटी आपली शिल्लक राहिलेली आहे ट्रेड घेतल्यानंतर, आणि हे आहे मार्जिन लेवल. ठीक आहे, तर हे ट्रेड सेक्शन मध्ये येतं. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, इथं खाली डाऊन साईडला तुम्ही बघू शकता 5 ऑप्शन आहेत, quotes, chart, trade, history. Okay, तर सर्वात अगोदर आपल्याला आपले जे मेजर करन्सी पेअर आहेत ते आपल्याला ऍड करून घ्यायच्यात. मी तुम्हाला अगोदरच्या आपल्या याच्यामध्ये स्लाइडमध्ये सांगितलं होतं की 8 मेजर करन्सी आहेत त्याच्यावरतीच आपल्याला ट्रेड करायचा आहे, कारण त्याच्यावरती हाय व्हॉल्यूम असतो. ठीक आहे, तर आपण त्या पेअर कशा ऍड करायच्या, तर इथं लेफ्ट साईडला आपल्याला 1 नंबरला पहिली टॅब आहे कोट्स म्हणून, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या प्रकारे क्लिक केल्यानंतर इथे आपण बघू शकतो तुमच्या ऍप्लिकेशनमध्ये MT5 मध्ये तुमच्या इथं खूप साऱ्या वेगवेगळ्या करन्सी येतील. ठीक आहे, तर त्या पहिल्यांदा आपल्याला रिमूव्ह करायच्या आहेत, त्या कशा प्रकारे करायच्यात, तर इथं वरच्या साईडला टॉपला राईट साईडला इथं दिसतंय तुम्हाला पेन्सिलचा आयकॉन आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचंय. पेन्सिलचा आयकॉन क्लिक केल्यानंतर आपल्याला डिलीट ऑप्शनवरती क्लिक करायचंय आणि नंतर सिलेक्ट ऑल करायचंय आणि डिलीट करून टाकायचंय. ठीक आहे, तर डिलीट केल्यानंतर आता ज्या माझ्या ज्या करन्सीवरती आता जो चार्ट आहे किंवा ट्रेड जे चालू आहेत त्या फक्त करन्सी इथं राहिलेल्या आहेत, तुमच्या एकच करन्सी राहील. ठीक आहे, तर मग ती पण कशी डिलीट करायची ते पण मी तुम्हाला सांगतो, कारण ज्याचा चार्ट ओपन असतो ती करन्सी पेअर कोट्समध्ये दिसते. ठीक आहे, ती पण डिलीट करता येते. आता आपल्याला मेजर करन्सी पेअर आपल्या कोणत्या कोणत्या आहेत त्या अगोदर ऍड करून घ्यायच्यात आपल्याला. त्यासाठी आपल्याला काय करायचं, या प्लस आयकॉन वरती आपल्याला क्लिक करायचंय.
इथं सर्च करायचं आहे युरो वर्सेस USD. ठीक आहे, माझ्यामध्ये पहिल्यांदाच अगोदरच ऍड आहे, त्याच्यामुळे मला काही इथं अवेलेबल नाहीये. तर सेकंड करन्सी आपण घेऊयात GBP USD. याच्यावरती सिम्पली क्लिक केलं की लगेच आपल्या कोट्समध्ये येऊन जाईल. नंतर थर्ड नंबरची करन्सी आहे ती आहे आपली USD CHF. Okay, ती आपण ऍड करून घेऊयात. नंतर आहे USD JPY, नंतर आहे AUD USD. ठीक आहे, नंतर आहे USD CAD. ठीक आहे, आता आपल्याला ऍड करायची आहे NZD USD. ठीक आहे, आता नंतर आपल्याला ऍड करायची AUD NZD. Okay, तर आता करन्सी पेअर ऍड झालेले आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9. ठीक आहे, गोल्ड माझा एक ट्रेड चालू असल्यामुळे तिथं आपल्याला दिसते आता. ओके, तर आता आपण मेजर करन्सीज ऍड केल्या. तर या करन्सी पेअरवरती आपल्याला ट्रेड कशा प्रकारे करायचे ते आपल्याला समजून घ्यायचंय. सगळ्यात अगोदर आपण जाऊयात एक नंबरच्याला. ज्या करन्सी पेअरवरती तुम्हाला ट्रेड करायचं आहे त्या करन्सी पेअरवरती फक्त तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर असे एक ऑप्शन येतात डाऊन साईडला. डाऊन साईडला ऑप्शन आल्यानंतर आपल्याला चार्ट वरती क्लिक करायचंय, कारण आपल्याला त्याचा चार्ट अगोदर पाहावं लागेल की आपल्याला त्या स्क्रिप्टमध्ये आपल्याला बाय करायचंय और सेल करायचंय, कारण चार्टवरती अनालिसिस करून आपण ते ठरवणार आहोत. ओके, तर मग सिम्पली आपल्याला चार्टवरती क्लिक करायचंय. या प्रकारे चार्ट येऊन जाईल. सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्हाला अगोदर टाइम फ्रेम चूज करणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण अगोदर टाइम फ्रेम चूज करूयात. 30 मिनिट टाइम फ्रेम वरती ठेवायचंय. स्क्रीनवरती कुठं क्लिक केलं की असा एक गोल राऊंड येतो. ठीक आहे, तर गोल राऊंड आल्यानंतर इथं M15, M30, H1 हे सगळ्या टाइम फ्रेम आहेत. म्हणजे एक एक जी कॅन्डल दिसते तुम्हाला चार्टमध्ये, हे या प्रकारची जी कॅन्डल आहे आता जी रनिंग होते ग्रीन कलरची, तर ती कॅन्डल 30 मिनिट झाल्यानंतर ती क्लोज होऊन नेक्स्ट कॅन्डल जी आहे ती 30 मिनिटानंतर ओपन होणार आहे. त्याच प्रकारे आपण 15 मिनिट वरती सेट केलं तर 15 मिनिटानंतर ती नेक्स्ट जी कॅन्डल आहे ती ओपन होणार आहे. ओके, हा कन्सेप्ट क्लिअर झाला की कॅन्डल टाइम फ्रेम कशी चूज करायची आणि कोणती चूज करायची. ठीक आहे, 30 मिनिट टाइम फ्रेम एकदम सफिशियंट आहे, त्याच्यावरतीच काम करा, एकदम चांगले रिझल्ट येतात. तर आता टाइम फ्रेम आपण सिलेक्ट केलेली आहे. आता आपल्याला ट्रेड कसा करायचा आहे किंवा ट्रेड कसा घ्यायचा आहे, बाय किंवा सेल या चार्टमध्ये कसं करायचं आहे, तर राईट साईडला वरच्या साईडला या ठिकाणी तुम्ही बघू शकता इथे एक रेड आणि ब्लू कलरचा बॉक्स आहे, आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट, इथं मध्ये जे दिसतंय 0.01 ते आपल्याला काही कोणत्याही प्रकारची तिथं आपल्याला छेडछाड करायची नाहीये, कारण ती लॉट साईज आहे. लॉट साईज आपल्याला प्रॅक्टिसला एकदम मायक्रोनेच करायचे. 3 लॉट साईज असतात, micro lot size, mini lot size आणि standard lot size. Micro lot size मध्ये 0.01 ते 0.09 पर्यंत मायक्रो लॉट साईज असते आणि 0.10 to 0.19 पर्यंत मिनी लॉट साईज असते आणि 1.00 तिथून पुढचे सगळे स्टँडर्ड लॉट साईज असते. ठीक आहे, तर लॉट साईज अगोदर शिकून घ्या, लॉट साईज कोणत्या लॉट साईजने, कारण प्रॉफिट पण जास्त होतो पण त्याच प्रमाणामध्ये लॉस पण आपल्याला होतो. त्याच्यामुळे लॉट साईज अगोदर समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
ठीक आहे, आता लॉट साईज झालं तर त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती आपल्याला फोकस करायचं की नक्की किती पॉईंट नंतर आपल्याला किती डॉलरचं प्रॉफिट होऊ शकतं किंवा लॉस होऊ शकतो. ठीक आहे, त्याला बोलतात पिप्स. तर पिप्स म्हणजे काय की पॉईंट नंबरचा जो पॉईंट आहे 1.07934 असा आपला आता रनिंग प्राइस चालू आहे. तर त्या प्राइसचा पॉईंट नंतरचा चौथा जो अंक असतो त्याला पिप्स असं बोलतात. ओके, तर चौथा अंक कोणता आहे? 9. ठीक आहे, तर 9चा ज्यावेळेस 8 होतो त्यावेळेस एक पिप कमी आला असं कन्सिडर केलं जातं. ठीक आहे, म्हणजे प्रॉफिट किती आणि लॉस किती याच्यावरून तुम्हाला आयडिया होऊ शकते. आता ते आपल्याला डायरेक्ट चार्टवरती पण दिसतं की आपला प्रॉफिट किती होऊ शकतो आणि लॉस किती होऊ शकतो. हे MT5 मध्ये आता नवीन आलेलं आहे, अगोदर काय नव्हतं हे. ठीक आहे, आपल्याला काय करायचं आता सिम्पली समजा आपल्याला वाटतंय की चार्ट जो आहे तो वरच्या साईडला जाऊ शकतो, तर आपल्याला सिम्पली वरच्या साईडला जायचे म्हटल्यावरती आपल्याला बाय करावं लागेल. ठीक आहे, आणि ज्यावेळेस करंट प्राइसच्या खालच्या साईडला जाईल असं मार्केट असं जाईल वाटलं आपल्याला, तेव्हा आपल्याला त्या ठिकाणी सेल करायचे. ओके, तर मग आता आपण बाय करूयात. बाय करण्यासाठी राईट साईडला वरती तुम्हाला दिसतं या ठिकाणी, तिथं आपल्याला बाय वरती क्लिक करायचं या प्रकारे. बाय वरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला एक स्टार्टिंगला एक नोटिफिकेशन येईल, त्याच्यावरती फक्त अलाउ वरती क्लिक करा आणि सिम्पली डन करा आणि पुन्हा एकदा येऊन परत चार्टमध्ये बाय करा. तर आता तुम्ही इथं बघू शकता ही जी ग्रीन लाईन आहे या ठिकाणी आता आपण बाय केलेला आहे. ओके, मी स्मॉलर टाइम फ्रेम करतो म्हणजे चार्ट थोडासा झूम होईल. ओके, तर या लेवलला आता आपण बाय केलेलं आहे. मग आता ज्यावेळेस मार्केट या लाईनच्या खाली येईल त्यावेळेस आपल्याला लॉस होणार आहे आणि ज्यावेळेस मार्केट या लाईनच्या वरती जाईल त्यावेळेस आपल्याला प्रॉफिट होणार आहे. आता आपल्याला नक्की रनिंग आता प्रॉफिट किती होतो आहे आणि किती लॉस होतो आहे हे कुठं पाहायचं, तर त्यासाठी आपल्याला थर्ड नंबरला ट्रेड म्हणून एक सेक्शन आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचे. तुम्ही इथं बघू शकता. ट्रेड वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं बघायला भेटेल की नक्की आपण जो हा ट्रेड आपण आता घेतला होता तर त्याच्यामध्ये आपला आता किती लॉस चालू आहे, 0.22 सेंट्स, म्हणजे 1.00 ला $1 होतो. ठीक आहे, तर मग एक 19-20 सेंट म्हणजे 19-20 सेंटचा आता आपला लॉस चालू आहे. तेच आपलं ज्यावेळेस मार्केट या लाईनच्या वरती येईल, ठीक आहे, त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी आपल्याला प्रॉफिट दिसायला चालू होईल. ठीक आहे, एवढं इझी आहे. आता हा ट्रेड घेतलेला आपण क्लोज कसा करायचा, की आपल्याला वाटते की अजून खूप डाऊन जाऊ शकतो किंवा अजून वरती खूप जाऊ नाही शकत आहे, मग आपल्याला प्रॉफिट बुक करायचंय किंवा आपल्याला लॉस बुक करायचा आहे, तो कशा प्रकारे आपण या ट्रेडला मार्केटमधून आपण एक्झिट करू शकतो. त्याच्यावरती आपल्याला लॉंग प्रेस करायचंय. लॉंग प्रेस केल्यानंतर इथं डाऊन साईडला तुम्ही बघू शकता या ठिकाणी क्लोज पोझिशन म्हणून एक ऑप्शन आलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला सिम्पली क्लिक करायचंय. जर तुम्हाला करंट मार्केटला डायरेक्ट सेल किंवा म्हणजे जो ट्रेड तुम्ही घेतलेला आहे तो तुम्हाला एक्झिट करायचा आहे, तर डायरेक्ट तुम्ही क्लोज विथ लॉस वरती क्लिक केलं तर तुमची पोझिशन जी आहे ती मार्केटमधून एक्झिट होऊन जाईल. ठीक आहे, तर आपण ही पोझिशन जी आहे ते आता एक्झिट करूयात.
तर मी पोझिशन एक्झिट केलेली आहे. ओके, तर आता तुम्ही बघू शकता ट्रेडमधून जो आपला ट्रेड या सेक्शन मधून जो आपला ट्रेड घेतलेला होता तो इथून गायब झालेला आहे. तो कुठे जातो? क्लोज केलेले ट्रेड हे हिस्ट्रीमध्ये जातात. ठीक आहे, 4 नंबरचा जो ऑप्शन आहे हिस्ट्री, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मी सकाळी डेमो अकाउंटवरती बॅक टेस्टिंगसाठी ट्रेड घेतले होते, त्याच्यामध्ये मला 20-21 डॉलरचा लॉस झाला होता आणि आपला हा थर्ड आहे आता मी क्लोज केलेला, त्याच्यामध्ये 22 सेंटचा लॉस झालेला आहे. ओके, तर मग आता आपण पुन्हा एकदा येऊयात चार्टवरती. तर आता मी जे घेतलेले ट्रेड आहेत त्याच्यावरती तुम्हाला टीपी आणि SL हा सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे ट्रेडिंगमध्ये. टीपी आणि SL तो कशा प्रकारे लावून आपण कशा प्रकारे जास्त लॉस होण्यापासून वाचू शकतो किंवा मग आपण कशा प्रकारे आपला मोबाईल जरी स्विच ऑफ असेल तरी सुद्धा आपलं टार्गेट हिट करू शकतो, ते ऍप्लिकेशनच करतं. ते आपण आता समजून घेऊया टीपी आणि SL म्हणजे काय. तर आपण आता टीपी लावणार आहोत. टीपी म्हणजे टार्गेट प्राइस. ज्यावेळेस आपलं म्हणजे आपल्याला असं वाटेल की आपलं लक्ष नाहीये, आपल्याला दुसरं काही काम आहे, आपण बाहेर जाऊ शकतो, आपण मोबाईलवरती नाही बघू शकत आहे, त्यावेळेस आपल्याला टीपी हा खूप महत्वाचा फॅक्टर आहे. कारण तो काय करतो, ऑटोमॅटिकली तुमची जी पोझिशन आहे त्या लेवलला गेल्यानंतर ऑटोमॅटिकली ट्रेड जो आहे तो आपला मार्केटमधून एक्झिट होतो. हे ऍप्लिकेशन ऑटोमॅटिकली किंवा आपले जे ब्रोकर आहेत ते ऑटोमॅटिकली हे जे आपले ट्रेड चालू आहेत ते ऑटोमॅटिकली त्या लेवलला त्या प्राइसला गेल्यानंतर एक्झिट होतात. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवतो, लाईनवरती आपल्याला क्लिक करायचंय. टीपी आणि SL लावण्यासाठी सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी आपण बायची लाईन आहे किंवा सेल आपण केलं असेल तर त्याची डॉट डॉट वाली लाईन येते, त्याच्यावरती आपल्याला सिम्पली क्लिक करायचे अशा प्रकारे. इथं केल्यानंतर डाऊन साईडला तुम्ही बघू शकता इथं क्लोज SL आणि टीपी. आता हा जर ट्रेड मला करंट प्राइसला डायरेक्ट लगेच क्लोज करायचा तर मी क्लोज वरती क्लिक करेल, क्लोज विथ प्रॉफिट केलं तर माझा ट्रेड एक्झिट होऊन जाईल. त्याच प्रकारे आपल्याला टीपी लावायचा आहे, सिम्पली आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचंय, टीपी आणि SL त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचंय. SL वरती क्लिक केल्यानंतर एक आपल्याला ऑरेंज कलरची लाईन येते, ती लाईन अशा प्रकारे आपण कुठेही ड्रॅग करू शकतो. ठीक आहे, तर मला असं वाटतंय की बाबा या लेवलच्या खाली आल्यानंतर मला जास्त म्हणजे मार्केट डाऊन जाऊ शकतं, त्याच्यामुळे मग या लेवलला माझा जो ट्रेड आहे तो ऑटोमॅटिकली एक्झिट झाला पाहिजे. तर मग मी इथं SL आणून ठेवील. ओके, आणि इथं डाऊन साईडला तुम्ही बघू शकता एक ब्ल्यू कलरचा एक बाण आलेला आहे, ऑरो आलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचंय, कारण तो SL जो आहे तो आपण लावलाय तो मॉडिफाय करणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यावरती क्लिक करायचंय. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मॉडिफाय यावरती क्लिक करायचंय आणि सिम्पली तुम्ही इथं बघू शकता आपला जो SL आहे तो या ठिकाणी लागलेला आहे मार्केटमध्ये. मग ज्यावेळेस मार्केट या प्राइसला येईल ऑटोमॅटिकली माझी जी पोझिशन आहे ते ऑटोमॅटिकली मार्केटमधून एक्झिट होणार आहे. ओके, त्याच प्रकारे आता आपण टीपी कसा लावायचा हे देखील पाहणार आहोत. तर सिम्पली आपल्याला परत एकदा तेच प्रोसेस करायची आहे, लाईनवरती क्लिक करायचे. लाईनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ते SL च्या शेजारी या ठिकाणी टीपी म्हणून एक आलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचे. एक ग्रीन कलरची लाईन येते, लक्षात ठेवा जी ऑरेंज कलरची लाईन आहे ती SL ची असते आणि ग्रीन कलरची लाईन ही टीपी ची असते, म्हणजे टार्गेट प्राइस. तर आपल्याला मला असं वाटतंय की या लेवलपर्यंत मार्केट जाऊ शकतं, त्याच्यामुळे मी इथपर्यंत नेऊन ठेवतो.
आणि मॉडिफाय बटनवरती क्लिक करतो आणि मॉडिफाय करून टाकतो. ओके, तर मग आता तुम्ही इथं बघू शकता, स्मॉलर टाइम फ्रेमला जाऊयात आपण. ओके, तर आता इथं टीपीची लाईन आहे आपली. ठीक आहे, तर आता तुम्ही बघू शकता त्या लाईनला गेल्यानंतर ऑटोमॅटिकली जो आपला ट्रेड आहे तो मार्केटमधून एक्झिट होऊन जाईल. तुम्ही त्या लाईव्ह डायरेक्ट तुम्हाला बघायला भेटेल. मग SL आणि TP हा किती महत्वाचा आहे आणि आपण कशा प्रकारे त्याचा एकदम चांगला वापर करून चांगले पैसे कमवू शकतो हे या व्हिडिओतून तुम्हाला सांगण्याचा एक उद्देश आहे माझा की TP आणि SL खूप महत्वाचा आहे, ते प्रॉपर लावूनच आपण ट्रेडिंग केलं पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला ॲक्युरसी पण आपली वाढते. जर आपला SL hit झाला तर आपल्याला समजतं की ॲक्च्युअल माझी चूक कुठं होते, आपण त्याच्यावरती बॅक टेस्टिंग करू शकतो, आपण त्याच्यावरती स्टडी करू शकतो. या सगळ्या गोष्टी आपण SL आणि TP वरून इझिली फाइंड करू शकतो. ठीक आहे, आता मार्केट थोडंसं डाऊन चाललेलं आहे, TP पर्यंत जात नाहीये. एकतर आयदर SL तरी हिट होईल, नाहीतर मग TP तरी हिट होईल. दोन्हीपैकी एक हिट झाला तर माझा जो एक ट्रेड आहे तो ट्रेड माझा मार्केटमधून एक्झिट होणार आहे. ठीक आहे, मग SL आणि TP I hope तुम्हाला समजलं असेल एकदम व्यवस्थितरित्या. करन्सी आपण कशा प्रकारे ऍड करायचे आहेत ते आपण आत्ताच्या व्हिडिओमधून सांगितलं. त्याच प्रकारे करन्सी ऍड केल्यानंतर त्या करन्सीचा चार्ट कुठून बघायचा, व्यवस्थित कोणती टाइम फ्रेम आहे, लॉट साईज कोणती आपल्याला योग्य आहे. आता येणाऱ्या काळामध्ये रिस्क मॅनेजमेंट आणि टेक्निकल अनालिसिस वरती भरपूर व्हिडिओ आपण या चॅनलवरती अपलोड करणार आहोत, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्लस आपण डेली लाईव्ह स्ट्रीम करतो, त्या लाईव्ह स्ट्रीम पण तुम्ही मिस करू नका. ठीक आहे, तर मी SL थोडासा वरती घेतो तुम्हाला दिसण्यासाठी. ओके, या ठिकाणी घेतो, अरे बापरे, हा ठीक आहे, या ठिकाणी घेतो, म्हणजे SL hit झालेलं लगेच तुम्हाला दिसेल. ठीक आहे, let's go let's go. SL hit नाही होतंय, पण ठीक आहे, असू द्यात, झाला तर झाला, नाही नाही झाला, कारण हे डेमो अकाउंट वरतीचे रिअल अकाउंटला एकदम वेगळं असतं, म्हणजे सेमच असतं चार्ट. सगळ्यात महत्वाची गोष्ट, चार्ट जो आहे तो रिअल अकाउंट आणि डेमो अकाउंट एकदम proper dot match to match असतो. तिथं तुम्ही बघू शकता आता आपला जो SL आहे तो हिट झालेला आहे आणि जो आपला ट्रेड आहे या ट्रेड सेक्शन मधून एक ट्रेड जो गायब झालेला आहे, ठीक आहे, एक्झिट झालेला आहे, तो आता कुठे गेलेला आहे, हिस्ट्रीमध्ये. 4 नंबरला ऑप्शन आहे हिस्ट्री, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचंय. या ठिकाणी तुम्ही इथं बघू शकता हा ट्रेड आहे. ठीक आहे, तर हा ट्रेड आपला 3.55 SL hit झाला, म्हणजे ट्रेड जो आहे तो मार्केटमधून एक्झिट झालेला आहे. ठीक आहे, एवढं सिंपल आहे, कोणतंही म्हणजे असं घाबरण्याचं काही कारण नाही, खूप सिंपल आहे. फक्त आपण काय करतो की अवघड आहे, मला कसं जमायचं एवढं सगळं हे, त्याच्यामुळे काय एवढं घाबरण्याचं कारण नाहीये.
आता ब्रोकरेज म्हणजे नक्की काय हे आपल्याला पाहायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला ज्या दोन लाईन आपल्याला दिसतात, एक रेड कलरची लाईन दिसते आणि ग्रीन कलरची लाईन दिसते. ज्यावेळेस आपण बाय करतो त्यावेळेस आपला जो ट्रेड आहे तो चालू होतो रेड लाईन जिथं स्टार्ट आहे त्या लेवलला आपल्याला ट्रेड आपला जो आहे तो स्टार्ट होतो. म्हणजेच 2 पिप एवढं आता जे आपले करंट ब्रोकर आहेत त्यांचं ब्रोकरेज आहे की 2 पिप. कारण ब्रोकरेज म्हणजे काय की आपल्याला आपण मार्केटमध्ये आपली ऑर्डर प्लेस करण्यासाठी ब्रोकरेजला आपल्याला चार्जेस पे करावे लागतात. कोणी इंडियन मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असेल तर त्यांना माहीत असेल ब्रोकरेज म्हणजे नक्की काय असतं, कशा प्रकारे ते होतं. फक्त आपल्याला बेनिफिट एवढाच आहे की इथे आपल्याला कोणत्याही प्रकारचा टॅक्स वगैरे द्यायचा नाहीये. फक्त जे काय आपलं स्टार्टिंगला ब्रोकरेज जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की हे जे ब्रोकरेज आहे ते वन टाइम जात असतं. आपण ज्यावेळेस ट्रेड करतो त्यावेळेस अगोदरच आपलं ब्रोकरेज कट होऊन जातं, त्यामुळे जो काय आपला प्रॉफिट किंवा लॉस होणार आहे तो आपला डायरेक्ट आपल्या अकाउंटमध्ये येतो. ठीक आहे, मग जो प्रॉफिट झालेला आहे त्याच्यातून आपल्याला ब्रोकरेज कसल्याही प्रकारचा द्यायचं नाहीये किंवा होल्डिंग चार्जेस नाहीये किंवा काहीच नाहीये. ठीक आहे, तर मग ब्रोकरेज फक्त वन टाइम द्यायचं असतं. ते कशा प्रकारे असतं, ज्यावेळेस आपण बाय करतो त्यावेळेस आपला जो ट्रेड आहे तो 2 पिप वरती म्हणजेच रेड कलरच्या लाईनला ओपन होतो आणि ज्यावेळेस आपण सेल करतो त्यावेळेस आपला जो ट्रेड आहे तो ग्रीन कलरच्या लाईनला ओपन होतो. आणि ज्यावेळेस रेड कलरची लाईन आपल्या टीपीला येऊन टच होते किंवा एसएल ला येऊन टच होते त्यावेळेस आपला सेलचा ट्रेड आहे तो एक्झिट होतो. आणि बाय साईडच्या ट्रेडसाठी ज्यावेळेस ग्रीन कलरची लाईन आहे ती एसएल ला किंवा टीपीला ज्यावेळेस टच होते त्यावेळेस आपला तो बायचा ट्रेड जो आहे तो एक्झिट होतो. ब्रोकरेज म्हणजे काय, हे कशा प्रकारे असतं हे तुम्हाला नक्कीच समजलं असेल, I hope. ठीक आहे
तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओद्वारे खूप मदत झाली असेल. ॲटलीस्ट समजलं तरी असेल की करन्सी मार्केट नक्की काय आणि ट्रेडिंग आपण कशा प्रकारे करू शकतो. तर हे मार्केट खूप इझी आहे, या मार्केटमध्ये शिकणं पण खूप इझी आहे. खूप म्हणजे खूप एकदम सोप्या पद्धतीने पैसे येतात, परंतु ते आपल्याला समजत नाही. त्याच्यामुळं आपण गोष्टींना खूप कॉम्प्लिकेटेड करून ठेवतो, अवघड करून ठेवतो. त्याच्यामुळं एकदम या चॅनलच्या माध्यमातून आपला एकच ध्येय आहे की आपल्याला प्रत्येक घरामध्ये एक महाराष्ट्र म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक एका मराठी माणसाच्या घरामध्ये एक एक ट्रेडर असला पाहिजे फॉरेक्समध्ये, जेणेकरून आपल्याला चांगले पैसे येतील. ठीक आहे, तर हाच आपला कन्सेप्ट आहे आणि त्या कन्सेप्टवरती आपण या चॅनलवरती भरपूर काम करणार आहोत. तर येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपण सिरीज पण बाकीच्या लॉन्च करणार आहोत, टेक्निकल अनालिसिस, फंडामेंटल अनालिसिस आणि सायकोलॉजीवरती. कारण मार्केट आता चालतं फक्त या तीनच गोष्टीवरती, टेक्निकल अनालिसिस, फंडामेंटल अनालिसिस आणि सायकोलॉजी. सायकोलॉजी म्हणजे आपल्या स्वतःवरती आहे. ठीक आहे, त्या लेवलला आपण प्रो लेवलला सगळे जाऊन ट्रेडिंग करणार आहोत, त्यामुळे घाबरू नका. चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून येणाऱ्या स्ट्रीम्स किंवा व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती लवकरात लवकर येऊन जाईल. त्याचप्रकारे ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर प्लीज नक्कीच लाईक करा व्हिडिओला आणि तुमच्या ट्रेडर मित्रांसोबत किंवा जे शिकण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता आणि तुम्ही सांगू शकता की व्हिडिओमध्ये कोणता पार्ट तुम्हाला आवडला किंवा जर कोणता पार्ट समजला नसेल तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता, जेणेकरून आपण येणाऱ्या काळामध्ये त्या पॉईंटवरती आपण व्हिडिओ अपलोड करूया. ठीक आहे, तर I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडली असेल. तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye and good bye.